नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यासाठी मुंबईत आज आझाद मैदानावर महामोर्चा. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा उतरणार महामोर्चात. पश्चिम महाराष्ट्राचं स्वीकारले नेतृत्व. जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना दिले निवेदन. अध्यात्म समाजकार्याबरोबरच म्हैसाळच्या पाण्यासाठी लढा उभारणारे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी मैदानात उतरलेत. या संघटनेचं पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व तुकाराम बाबा करणार आहेत. मंगळवारी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यभरातील युवा प्रशिक्षणार्थींचा भव्य महामोर्चा आयोजित करण्यात आलाय. या महामोर्चात तुकाराम बाबा उतरणार आहेत. सांगलीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना भेटून हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी निवेदन दिलंय. यावेळी अमोघ सिद्ध शेंडगे, जयदीप माने, सतीश काराजनगी, जकराया क्षीरसागर, गंगय्या स्वामी, भीमराव निगडे, चेतन भोसले, माऊली वनमराठे उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात तुकाराम बाबा महाराज यांनी नमूद केलंय की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. या प्रशिक्षणाअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थींनी पंचायत समिती कार्यालय, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र विभागामध्ये ऑपरेटर, ए एस एम, nurse पदावर काम करत आहेत. या योजनांमुळे सांगली जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळाली आहे. सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथंच कायमस्वरूपी नोकरी रोजगार मिळते, असं मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलंय. त्यानुसार या प्रशिक्षणार्थींना न्याय द्यावा, बाह्य प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनामध्ये वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित व वेळेवर देण्यात यावे, युवा प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण देण्यात यावे, असं शासकीय कर्मचारीप्रमाणे रजा अनुज्ञेय असावी असं नमूद केलं.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत सहा महिन्यापूर्वी एक जी आर निघाला. जी आरच्या माध्यमातून महारा सांगली जिल्ह्यात नव्हे तर ऑल महाराष्ट्रामध्ये एक लाख पंचवीस हजाराच्या अधिक मुलं त्या ठिकाणी कामावर आहेत. तर सहा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा त्या मुलांना आता सहा महिन्यानंतर परत त्या मुलांना कमी करण्यात येत आहे. तर त्या अशा वेगवेगळ्या प्र प्रमुख चार मागण्या घेऊन या ठिकाणी उद्या दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी मोठ्या संख्येने वीस ते पंचवीस हजार मुलं त्या ठिकाणी येऊन आपलं आंदोलन मोर्चा त्या ठिकाणी करणार आहेत. एकीकडं मुलांची जर परिस्थिती बघितलं तर त्या मुलांना सहा महिन्यापर्यंत काम मिळाले, ज्यांना पाच हजार सहा हजार पगारावरती ते मुलं काम करतात आणि सहा हजार मुलं काम करत असताना त्या मुलांना वाटलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे आश्वासन मिळाले तर ते शंभर टक्के सक्सेस होईल, आम्हाला पूर्णत्व होईल. पण तशी परिस्थिती या ठिकाणी दिसत नाही. सहा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर त्या मुलाला कमी करण्याचं काम आता वेगवेगळ्या भागामधून चालू आहे, तर ते थांबावं, त्यांना मुदतवाढ मिळावी आणि त्या मुलांना म्हणजे मानधन तत्वावरती कामावरती घ्यावं, अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती चार प्रश्न आहेत. आणि त्याच्याच अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देतोय की येणाऱ्या उद्या चार तारखेला आम्ही आझाद मैदान या ठिकाणी भव्य दिव्य असा मोर्चा, राठोड साहेब आहेत जे हरिभाऊ राठोड साहेब जे माजी खासदार आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली व पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम महाराज म्हणून त्या ठिकाणी मी त्या आंदोलनाला मी देखील पाठिंबा व मार्गदर्शन करण्यासाठी जाणार आहे. वास्तविक पाहता जर बघितलं ह्या भागामध्ये अनेक जे तरुण मुलं आहेत त्या मुलांचे.